नवरात्रीत रुजवण घालण्याची पहा ही सोपी पद्धत. येईल हिरवीगार कोवळा सुंदर बहर. घटस्थापनेच्या दिवशी घातलेले रुजवण चांगले वाढवण्यासाठी आज मी तुम्हाला काही ज्या टिप्स सांगणार आहे त्या नक्की ऐका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शारदीय नवरात्रोत्सव लवकरच सुरू होणार आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसात देवीची पूजा केली जाते. देशभरात हे नऊ दिवस मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना म्हणजेच कलशाची स्थापना करून धान्याची पेरणी केली जाते. नवरात्रीच्या काळात मातीच्या मडक्यात धान्य पेरण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे. या दिवशी घरोघरी घट देखील बसवले जातात. घटस्थापना करताना सात प्रकारच्या धान्यांची पेरणी केली जाते. यालाच सप्तधान्य असे म्हटले जाते. या सप्तधान्यात प्रामुख्याने गहू, जव, तीळ, धान, मूग, बाजरी, चणे यांचा समावेश असतो. बऱ्याचशा घरांमध्ये दे किंवा देवीच्या मूर्तीच्या बाजूला आपण धान्याचे रुजवण घातलेलं पाहतो. हे रुजवण घालताना विशेष काळजी घ्यावी लागते. काही वेळा या घातलेल्या रुजवणाची काळजी घेऊनसुद्धा ते व्यवस्थित उगवून येत नाही. हे धान्याचे रुजवण संपूर्ण नऊ दिवस देवीच्या बाजूलाच ठेवावे लागते. हे सप्तधान्यांचे रुजवण घालताना नेमकी कोणती काळजी घ्यावी ते पाहूया. धान्यांचे रुजवण घालताना कोणती काळजी घ्यावी? सर्वात आधी एक मातीचे भांडे घेऊन ते संपूर्णपणे पाण्यात भिजवून ओले करून घ्यावे. त्यानंतर थोडीशी माती आणि वाळू घेऊन ती स्वच्छ चाळून घ्यावी. चाळून घेतलेली माती आणि वाळू एका बाजूला ठेवून घ्यावे. आता या मातीवर थोडे पाणी शिंपडून माती आणि वाळू हलकीच ओली करून घ्यावी. आता मातीचे भांडे घेऊन त्यात तळाशी हलकी ओली करून घेतलेली माती घालावी. आता हे सप्तधान्य घेऊन ते व्यवस्थित या ओल्या मातीवर पसरवून घ्यावे. सप्तधान्य शक्यतो आदल्या दिवशी थोड्याशा पाण्यात भिजत ठेवा. सप्तधान्य पाण्यात सहा ते सात तास भिजत ठेवल्याने ते चांगल्या प्रकारे रुजण्यास मदत होते. याचबरोबर ते चांगले लांबलचक उगवून येते. असे भिजवून घेतलेले सप्तधान्य मातीवर पसरवून घ्यावे. त्यानंतर त्यावर कोरड्या वाळूचा एक हलका थर पसरावा आणि धान्य किंचित झाकून ठेवा. लक्षात ठेवा की धान्य वाळूच्या खूप जाड थराने झाकू नये, यामुळे धान्य उगवण्यास उगवून येण्यास त्रास होईल. आता मातीचे भांडे एका छोट्या डिशने झाकून एक दोन दिवस ठेवावे. त्याचबरोबर सुरुवातीचे काही दिवस हे भांडे शक्यतो काळोखात ठेवावे, यामुळे धान्य लगेच उगवून येण्यास मदत होते. या रुजवणाला पाणी घालताना शक्यतो त्या पाण्यात एक टेबलस्पून हळद मिक्स करून घालावी. असे हळदीचे पाणी रुजवल्या रुजवणाला घातल्यास धान्य लगेच उगवून येण्यास मदत होते. त्याचबरोबर या रोपांचा रंग छान गर्द हिरवागार होतो. अशा प्रकारे आपण नवरात्रीचे हे रुजवण घालताना काही छोट्या गोष्टी काळजी घेतली तर ते चांगल्या प्रकारे उगवण्यास मदत होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ही जी सांगितलेली टिप्स आहे नक्की फॉलो करून बघा. आणि जर तुमचंही रुजवण जर छान प्रकारे जर उगवलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.